फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन-दोन हजारात विकले गेले साले. दोन-दोन हजारात, 5 हजारात. याच्यापेक्षा झाल्यापेक्षा. अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा. कशा करता? समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे? होऊ शकले असते? माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला. फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन-दोन हजारात विकले गेले साले. दोन-दोन हजारात, 5 हजारात. याच्यापेक्षा झाल्यापेक्षा. अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला.